रूम मध्ये.
त्यांचं शिक्षण जास्त झालंय.
शिक्षण जास्त झालेलं आहे, LL बोम झालेली.
हा?
LL बोम, लटक लटक के मॅट्रिक पास.
अरे, MBBS सांगा हो.
हा, तेच तेच.
आता
हा, मागे ना.
काय करताय ते?
हा, काही नाही, गिराईक करत आहे.
हा?
आपलं पेशंट करत आहे, पेशंट.
बोलवा, लवकर बोलवा.
त्यांच्याकडे ऑलरेडी तीन चार गिराईक राहता, आपलं पेशंट राहता.
हा हा बोलवा बरं.
हा, बोलू का? हा सिस्टर, हा सिस्टर.
हा सिस्टर, या या, कुणीकडे आहे?
हा, आहे ना, मागे आहे ना. मला वाटतं अर्धन पेशंट असेल ना.
हा हा, हे बघा, हे माझा जो साला आहे ना, तब्येत जास्त सिरियस झाल्यामुळे माझी पत्नी खूप नाराज आहे.
हा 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 हा, थोडी औषधी टाकून देऊ का त्या गड्डामध्ये?
औषधे टाकूच नका,
इथून पिचकारी मारते, डायरेक्ट गड्ड्यातच जाणार.
नका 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 नका, शेतकरी माणूस नका.
अहो मग ते गड्डा आहे, ते प्लेन करावं लागेल ना.
हा, द्या आवाज, द्या आवाज द्या.
हा सिस्टर,
अरे काय झालंय, काय झालेले?
आता आता डिलिव्हरी झालेलं आहे ते. आता आता डिलिव्हरी झालं.
डिलिव्हरी डिलिव्हरी झालेला आहे.
आता आता डिलिव्हरी झालेलं आहे.
हा,
नाडी तोडली नाही अजून.
डॉक्टर, अरे अरे ती नाडी नाहीये.
नाडी राहिली, नाडा हातात आला. मागे कुठे अटकली का? ती कैची आणा, नाडी कापायची. नाडी कापायला कैची.
हा नाडी कापायची कैची आपली हरवली.
मग आता काय?
एक काम करा, ती नाडी दातात धरा आणि तोडून टाका. अहो तुमचे दात पक्के आहे, लगेच तोडणार तुम्ही.
नाही नाही, काही तोडत नाही. हा, काय झालं?
हा सिस्टर, हे बघा, हे माझ्या साल्याची तब्येत
हा,
असा असा बा पेशंट उपटी रे पा. सिस्टर, हे बघा, हे पहा ना, माझा साला तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
काय झालं?
तब्येत जास्त.
तब्येत सिरियस आहे. मग याला चेक केलं,
आम्ही चेक केलं, दोन ठिकाणी प्रॉब्लेम सापडला.
काय झालं? कसा?
गळ्यात सुद्धा नाही आणि एक खाली गट्ट पण आहे.
गळ्यात सुद्धा नाही.
मी सांगितलंय ना, प्लेन करून टाकू. औषधीची पिचकारी मारते म्हटलं.
हा, लवकर बघा.
अहो, मी चेक करते, तुम्ही घाबरू नका.
घाबरू नका.
हा, घाबरू नका.
अ डॉक्टर, ही डिग्री नाका.
अहो नर्स, तुम्ही आहे का आम्ही आहे?
तुम्ही.
चेकअप तुम्हाला करायचं का आम्हाला?
तुम्हाला.
दवाखाना तुमचा आहे का आमचा?
तुमचा.
तुम्ही चिरका.
सरका.
सरका.
हा नर्स, मला असं वाटतं ना त्या पेशंटला आहे ना श्वास घ्यायला त्रास पण होतोय वाटतं.
श्वास घ्यायला.
हा, एक काम करा, ते गड्डा आहे ना तिथं फूक मारा, म्हणजे श्वास बरोबर घेता येईल.
हा हा.
वाईट काम आहे.
काय झालं?
पुढे असं धक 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 होत, मागे असं मट्ट मुंग मट्ट मुंग मट्ट मुंग.
आणि मागे? बरे मग नाही होत.
नाही, याला इंजेक्शन द्यावं लागेल.
अरे बापरे, इंजेक्शन द्यावं लागेल.
हा.
त्या लवकर द्या, तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
कंपाऊंडर, इंजेक्शन आला, ड्रॉप आला.
हे घ्या.
होय ना, ड्रॉप बी तयारच रे बाप.
सिस्टर, एवढं जाळं कसं पसरलं?
हा, झाड पण पसरलं आणि परत ते काय म्हणतात त्याला, ते आपलं हे होतं ना आपलं.
हा हा.
पा पा पा, द्या लवकर, द्या लवकर. पेशंट इकडे राहिलं.
म्हणजे पेशंट तिकडे राहिलं, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून सुई मध्ये राहिली.
हो बापरे.
हा, घाबरू नका, निघून जाईल.
संगीत तेने ईश्वर की हर स्वरों में बसे ही राम.